शेती बागा माडाची गवाडी, नवरीला घुंगराची गाडी. जशी राजा राणीची ग जोडी, नवरीला चांदण्याची साडी. सुन्या सुन्या मनामध्ये सूर हलके, नव्या जुन्या आठवणी भास परके. दारी सनईचे सूर दाटे मनी हूर हूर, चाले विरहाचा पुढे वारसा. फुलमाळा मंडपाच्या दारी, झालरीना सुखाच्या किनारी. नवी नाती ओळखीची सारी, सपनाची दुनिया गण्यारी.
नमस्कार मंडळी, आपल्या अ, Kokani Tejaa YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि ॲक्च्युली पहिला ब्लॉग आपण नवीन वर्षाचा जरा दुसरा टाकणार आहोत, त्याच्यामुळे थोडा हा ॲड करणार आहोत, कारण अ, थोडं आज नवीन वर्ष आहे, थोडंफार काहीतरी नवीन करावं ही संकल्पना घेऊन मी अ, थोडंफार तुम्हाला शुभेच्छा देणार आहे. आज अ, अ, सालाबादप्रमाणे नवीन वर्ष उघडलेलं आहे. नवीन वर्षात तुम्हाला सर्वांना, माझ्या जेवढे यूट्यूब परिवार आहे त्यांना आणि इन्स्टा परिवार आहे त्यांना सर्वांना अ, खूप खूप शुभेच्छा. हे वर्ष तुम्हाला सुख समृद्धीचं आणि भरभराटीचं जावो हीच ईश्वरचरणी अ, निवेदन.
लव लव भाई, सगळ्यांना लव.
रोहित.
समुद्रामध्ये ग झुंडी शैली या दोन माशांची ग झुंडी शैली या दोन माशांची.
हे चालू केला काहीतरी असेल म्हणजे जेवी काय आणि चालेल मग. नमस्कार मंडळी, आता आपण आपल्या ऋतुजाच्या साखर म्हणजे हल्दीमध्ये आलेलो आहे आणि हल्दीबद्दल तुम्हाला थोडंफार सांगणार आहोत. अं, हल्दीचं थोडंफार नियोजन केलेलं आहे आणि थोडं तुम्हाला सांगणार आहोत आणि बघत राहा कंटिन्यू हल्दीमध्ये काय सांगताना काय नाही.
हे लग्नाचा मांडव सजला ग, सजला ग, हळदीचा सोहळा हा रंगला ग. लग्नाचा मांडव सजला ग, सजला ग, हळदीचा सोहळा हा रंगला ग. लग्नाचा मांडव सजला ग, सजला ग, हळदीचा सोहळा हा रंगला ग. लग्नाचा मांडव सजला.
चोली पिवली गो नेसले अंजिरी साडी. आया बापाची नानाची लेक मी नारी, चोली पिवली गो नेसले अंजिरी साडी. माझ्या केसार गो मालीला फुलेला चाफा, वास परमानला वाऱ्यान घेतय झोका, नथना कान साजील वाणी, गला घालून सोन्याचे मणी, नथना कान.
मंडळी, आपल्या कोकणी मध्ये तुमचं स्वागत आहे युट्यूब चॅनल मध्ये. आणि आपल्यासोबत आहे आता मोहिते काका यांचे काका आहेत आणि त्यांचे नाव त्यांचे नाव काय? दिनेश. दिनेश अं, दिनेश काका पण आहेत आणि त्यांचे भाऊ आहेत. असे तिघे जण आहेत आणि आपल्या युट्यूब चॅनल मध्ये यांचा पहिल्यांदा आपल्या आलेले आहेत. आणि आपण त्यांना आपण आता लग्नामध्ये काय काय प्रकार आहेत हे संबंध आहेत सर्व लग्नाचे मेन मेन माणसं आहेत आणि आपण ते दाखवणार आहेत. अं, पुढे लग्न कसं करणार आहेत आणि हळद कशी होते हे तुम्हाला दाखवू. आता हे लोक थोडे नाचतील, हे तुम्हाला युट्यूब मध्ये आपल्या दिसेलच.
पेरी वालू सोनेरी लाटा त्याव माझं वर्क तरतय. कोणे देशी नेऊ कोणे गावी नेऊ, सांग तुझ्या मनान काय करतय. कोणे देशी नेऊ कोणे गावी नेऊ, सांग तुझ्या मनान काय करतय. कोणे देशी नेऊ कोणे गावी नेऊ, सांग तुझ्या मनान काय करतय.
गोव्याच्या किनाऱ्यावर नाखवा भरीन नेशील का, नीलसागरी दुनियेची सफर देशील का? नको बघू असं मनी होते कस, माझे काळजान भरली रलास. तुझे नजरेच्या झाल्या मंदी काली जगतल आज.
हसला खान तू सुकरी, जीव जरलाय तुझ्यावरी, then साथ तुला जन्माची, सांग होशील का माझी नवरी?
नाही भरोसा प्रेमावरी, दिल तर लागले तुझे परी, करू जीवनाची मौजा सारी, सांग होशील का कारभारी?
तुझी माझी जोडी लय दिसल भारी, करू लग्नाची तयारी.
साज करून मनी येईल माझा धनी, करू दिलाची दिलदारी. जाऊ जोऱ्याशी आपण बंदरावरी, मुंबईच्या किनारी. जाऊ जोऱ्याशी आपण बंदरावरी, मुंबईच्या किनारी.
जाऊ जोऱ्याशी आपण बंदरावरी, मुंबईच्या किनारी.
यो पोरगा माझ्याव मरतय, तो पोरगा माझ्याव मरतय, कशी भरोसा करू मी कुणा? माझ्याव जीव लावणारा असा नवरा पाहिजे मला. माझ्याव जीव लावणारा असा नवरा पाहिजे मला. जिल्ह्यात माणगाव तालुक्यात, रायगड या जिल्ह्यात आज हाय साखरपुडा. लोणेरे या गावात आज हाय साखरपुडा, लोणेरे या गावात. माणगाव तालुक्यात रायगड या जिल्ह्यात, माणगाव तालुक्यात रायगड या जिल्ह्यात आज आहे साखरपुडा. लोणेरे या गावात आज आहे साखरपुडा, लोणेरे या गावात. सीमा रडते ग रडते धाई धाई, सीमा रडते ग रडते धाई धाई, तिच्या आईच्या ग आईच्या चरणी जाई, तिच्या आईच्या ग आईच्या चरणी जाई.
आई तुझ देऊल साजतै गुलाले डोंगरान ग, गुलाले डोंगरान. पालखीला नाचिन गुलाल उरवून चैताचे महिन्यान ग, चैताचे महिन्यान ग. आई तुझ देऊल साजतै गुलाले डोंगरान ग.
न्यासन देहनाकमहिमान संजयत साधि सन्ति देवाः. ओम राजाधिराजाय प्रसय्यसायिनि नमो वैश्वनाय कुर्महे. समे काम कामाय कामेश्वरो वैश्रवणाय नमः स्वाहा.
आणि आता आपल्या सोबत आहेत नवरीचे बाबा, हे आपल्याला काहीतरी सांगणार आहेत.
अग्ने नमः. वरुणाय वामदेवाय प्रसिद्धाय नमः स्वाहा.
बोला, काय बोलताय नवरीबद्दल?
नवरी येतं काय?
अग्ने नमः. अग्ने नमः.
हा
अतीन्द्रियस्वानः प्रजापतिरिंद्राय नमः स्वाहा.
नवरीबरोबर नवरीने आनंदात राहावा,
अग्ने नमः.
हा
सुखी,
वरुणाय वामदेवाय
हा
हा आमचा विनंती आहे.
प्रसिद्धाय नमः स्वाहा.
बस एवढीच.
बस झालं.
मग पाचडगाव कसं आहे बोला जरा.
इदं नमः स्वाहा. अग्ने नमः.
पाचाडगाव स्वच्छ आहे, रायगडच्या पायथ्याला आहे.
वरुण वामदेवाय प्रसिद्धाय नमः स्वाहा. अग्ने नमः.
तर
ओम
तुम्ही
आम्ही तिचा आनंदाचा मानतो आणि आनंदात राहतो.
ब्रह्मासुकी देवताय नमः स्वाहा. अग्ने नमः.
अरे मस्त, काय मस्त बोलला तुम्ही.
वामदेवाय प्रसिद्धाय नमः स्वाहा. अग्ने नमः.
काजळ लावून आले मी आज, असं नका बघू अहो येते मला लाज. केला शृंगार आज घातलं या साज, दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास. नखरेवाली कुठे निघाली घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझे मोरनीशी चाल. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल.
मेकअप करायचा आहे, ए मेकअप करायचा आहे रे.
तळे बांधिले काचेचे त्याला मणी लाविले मोत्याचे. तळे बांधिले काचेचे त्याला मणी लाविले मोत्याचे. हा तळे बांधिले काचेचे त्याला मनी लाविले मोत्याचे. अग मालती तुझ्या बाबांनी तुला काय दिले हौसेचे? सासरे दिले मा.
आणि आता आपण आपल्या जो, जो विला घेतला होता त्या विलावरती आलेलो आहे. ह्या गाड्या लागलेल्या सर्व पोरांच्या. आणि तुम्हाला आता दाखवतो सर्वजण आता ना आतमध्ये सर्व स्विमिंग पूलमध्ये आतमध्ये आहे, ते तुम्हाला दाखवतो. मजा करता मी एकटा करू शकत नाही, कारण मी सध्या लग्नाच्या ह्याच्यामध्ये आहे. त्यामुळे अशा गोष्टी मी सध्या ना ह्याच्या ह्याच्यामध्ये केल्या. रात्री थोडंफार एकदम उडी मारली असेल, पण त्याच्यानंतर मारले नाही. आणि आता आपण आपल्या कंटिन्यू ब्लॉगमध्ये सीमे येणार आहे. सीमे आपल्या ब्लॉगमध्ये, सीमे काय म्हणतो आपल्याकडं? या पसंत आहे या. आणि आता आपण बघूया हे लोक कसे पोहत आहेत ते बघा, तुम्हाला दाखवतो मी आता ब्लॉगमध्ये. आणि फुल मजा करतायत, जीवाची मजा दैना सर्व. आणि यांच्या गाड्या अशा लागलेल्या आहेत, हे बघा सर्वांच्या गाड्या लागलेल्या आहेत या. आणि अजून दोन गाड्या बाकी आहेत, त्या पण येणे आहेत. हम्म, बघू आता पुढचा कंटिन्यू ब्लॉग बघत राहा, तुम्हाला दाखवतो बघा कसे पो-, पोहतायत ते बघा, तुम्हाला दाखवतो. हे बघू शकता मसा सारखे सर्व रेडे रेडे आहेत, धोंडे आहेत हे बघा. आणि तुम्ही बघू शकता एक एक हे मला माहित होतं असं होणार आहे, कारण हे सर्व असेच आहेत. आणि पूर्ण हे बघा सर्व सांड बाय सर्व ही सर्व मजा चालू आहे यांची. लग्नाला आलेत आणि मजा करतात बघा. तो बघा रोहित तिकडे अध्यक्ष, कोकणचा अध्यक्ष, अरे कोकणचे अध्यक्ष आहेत, कोकणचे सेक्रेटरी. हे हळू पाणी आतमध्ये जाते.
नाही, इथे नको टाकू, इथे नाही होणार. फक्त डोका सांभाळ इकडे. डोक्यात पडेल ते, वरून नारळ टाकते. इकडे इकडे. नवरा इकडेच आहे, नवरा इकडेच आहे. लग्न कसं लागेल ते तर आहे. बघू शकता आता लग्न लागत आहे आणि सर्व माणसं लग्नासाठी उभे राहिलेत.
बाई शशी शोभतो हासी कुशला गोपात्मा परशो
मंगलाष्टका चालू आहेत आणि थोड्या वेळानं लग्न होईल, बघू शकता. काय बोलायचं
जन घालुरी गुण सुने.
आणि ते आपल्या शेतात काहीतरी बोलणार आहेत, तर बोलूया, बघूया. बोल बाबू.
नमस्कार, माझं नाव अथर्व रंगीमते आणि मी Kokani Tejaa.
गुरु सदा शुभमंगल.
आधा तेरा इश्क आधा मेरा, ऐसे हो पूरा चंद्रमा. ओ तारा तेरा एक तारा मेरा, बाकी अंधेरा आसमां. न तेरे संग लागे बांधे जो पीपल पे धागे, इस सुरमे के धारे बहते हैं नजरे बचा के. बदरंग में सतरंगा है ये इश्क रे, जोगी मैं और गंगा है ये इश्क रे.
ए गोट्या, ए गोट्या, अरे हा बघ बंडे आला. पडल हा पडायला. हे बारकं पडणार. ते ते पडले, ते पडणार, ते पडलं, ते पडलं.
नारळ निघालाय सोन्याचा, मान देवाला दर्याचा. देवा वादल नको दर्याला, नको उजाड पारू घराला, आज सणाचे दिसाला. मोर झेली निघालाय जमानीला, कोलियो काशीराम.
नमस्कार मंडळी, आणि आपला आता हा लग्नाचा ब्लॉग संपलेला आहे. पुढच्या ब्लॉगवरती आपण यवतमाळ साईडचा काहीतरी नवीन दाखवण्याचा प्रयत्न करू आणि ह्या ब्लॉगमध्ये आपण इथंच थांबण्याचा प्रयत्न करू. पुढील ब्लॉग आपला कंटिन्यू बघत राहा. आणि आपल्या ब्लॉगमध्ये छोटे छोटे आलेले आहेत सर्वजण, जरा ॲटिट्यूड दाखवत आहे सर्व, बघूया आपण. आणि आता हा ब्लॉग आपण इकडे संपवणार आहोत.